नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा दिवस होता रविवार आणि हा रविवारचा व्हिडिओ तुमच्यासोबत आता शेअर करते. तर इथे सकाळचा नाश्ता पाणी सगळं झालेलं होतं आणि रविवार म्हटलं की जरा आळसात दिवस जातो, तसा माझाही सुरू झालेला होता. आणि आज इथे मी इथे बनवायला घेतलेलं आहे भटुरे. भटुऱ्याचं पीठ इथे मी मळून घेणार आहे. तर भटुरे का बनवायला घेतले याचं कारणही असं की आपण जेव्हा क्लिनिंग करतो तेव्हा मी म्हटल्याप्रमाणे की एक्सपायरी डेट बघायची असते. तर दिवाळीच्या वेळेस जो आणलेला मैदा होता तो आता बस पुढच्या महिन्यात खराब होणारच होता. त्यामुळे म्हटलं चला त्याआधी त्याचं काहीतरी बनवूनच टाकूया. आणि आता नॉनव्हेज होत नाही संडेला, त्यामुळे काहीतरी स्पेशल हवं असतं. म्हणून मग शनिवारीच ठरवलं होतं की चला आज आपण छोले भटुरे बनवूया, जेणेकरून जे काही आपली रुटीन आहे तीही छान सेट होईल, जे काही संपवायचं आहे ते संपलाही जाईल आणि खाणाऱ्यालाही खूप आनंद होईल. तर ह्या 2-3 गोष्टी मिक्स करून आपण काहीतरी केलं आणि समोरचा व्यक्ती एकदम आनंदी झाला आणि आपलंही काम झालं. तर या भटुऱ्याच्या पिठांमध्ये मी मैदा घेतलेला होता, त्यामध्ये थोडासा रवा टाकला होता, त्यानंतर दही टाकलेलं होतं आणि पाणी टाकून व्यवस्थित त्याला मळून घेतलं होतं. आता याचं प्रमाण म्हणाल ना तर हे सगळे अंदाजे असतं, जसं आपला मैदा असतो किंवा जसं ज्याला आंबटपणा किंवा दही कशा पद्धतीने आहे त्या पद्धतीने. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे आंघोळीच्या आधीच मी हे सगळं करून घेतलेलं होतं, जेणेकरून ते छान मुरतं आपलं, कारण की जितकं जास्त मुरेल तितकं जास्त ते चांगले फुलतात भटुरे आणि त्याच्यामध्ये सोडा वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. आंघोळ झाली त्यानंतर आता हिवाळा आहे तर जरासं आपल्या शरीराची पण काळजी घेणं खरंच महत्त्वाचं आहे आणि कडकपणा येतो त्यामुळे रुक्षपणा जास्त येतो, त्यामुळे बॉडी लोशन आणि वेसलीन एकदम बेसिक गोष्टी असतात ना त्या नक्कीच कराव्या, प्रत्येक गृहिणीने कराव्या. 5 मिनटं तरी स्वतःसाठी नक्की काढा की निदान आपली स्किन तरी त्यातल्या त्यात चांगली राहील. आपण खूप जास्त काही करणार नाही पण तेवढं तरी नक्की करू शकतो. त्याचनंतर जर केस ओले असेल ना तर ओल्या केसामध्ये नक्की कंगवा फिरवा, जेणेकरून जेव्हा केस सुकतात ना ते खूप कोरडे होतात आणि मग त्याचा गुंता खूप जास्त होतो. त्यामुळे ओल्या केसांमध्ये जर तुम्ही केलं तर हळूहळू केलं ना तर गुंता होत नाही, त्यामुळे आणि ते स्ट्रेट होण्यास मदत होते, जास्त गुंतत नाही असं तरी मला वाटतं. त्यानंतर येते ती सगळ्यात महत्त्वाची पहिली येते ती देवपूजा, कारण आपले स्वयंपाकाचं काम सगळ्याचं काम जरी सुरू असेल तरी आपली देवपूजा ही तेवढीच महत्त्वाची आहे. आणि आज रविवार असला तरी घरात कोणीही तुम्हाला दिसणार नाही, कारण प्रत्येकजण आपापल्या कामासाठी बाहेर गेलेलं होतं आणि जवळजवळ सकाळचे 2 तास मला खूप शांततेने भेटलेले होते. एक तर उशीर आणि मग सगळेजण असले की थोडी घाई वाटते, पण आज घरात एवढी शांतता होती. तर हा शांतता जो असतो ना, ही शांतता असते ना कधी कधी तीही खूप छान वाटते आपल्याला, मला तरी आवडते, तर मला खूप छान वाटत होतं.
सगळी पूजा वगैरे झाली, देवघराची झाली, सगळ्याची पूजा झाली. त्यानंतर येथे ते स्वयंपाकासाठी जे काही साहित्य आपल्याला लागणार आहे ते एकाच वेळी सगळं काढून घेणे आणि त्याची जी पूर्वतयारी आहे ती घरी करायची होती. आणि हे सगळं करताना ना आपण बघा, आता मी जे डिंकाचे लाडू केले ते मी रोज सगळ्यांना ओरडून सांगत असते, लाडू खाऊन जा, लाडू खाऊन जा, हे घ्या लाडू, लाडू खाऊन जा. पण मी स्वतः जर एखाद्या वेळेस बसली तर मला खरंच कंटाळा येतो की उठावं आणि लाडू घ्यावा आणि तो खावा, आणि कधी कधी आठवणसुद्धा राहत नाही. पण आज आठवणही होती, कामही होतं, तर म्हटलं चला आज हे सगळं छान निवांत करूया. आपला दिवस आहे असं समजायचं काय आपलाच दिवस होता, कारण की कोणाची घाई गडबडच नव्हती त्यामुळे. आणि तिथे मी चणेसुद्धा छान वाफवून घेतलेले होते, तेही शिजवून झालेले होते. आणि माझ्या गॅलरीमध्ये इतकी चांगली ऊन येते ना, तर सगळेजण गार्डनमध्ये उन्हाचा काय म्हणतात तर ऊन शेकण्यासाठी येत असतात, पण माझ्या घरीच असती छान असते. तर मी जेव्हा मला काही लसूण साफ करा किंवा काही भाज्या कापायच्या असेल अशा वेळी तर मी इथे बसते आणि करते, जेणेकरून ऊनही मला छान लागते, मस्त वाटतं आणि जे काही आपलं काम आहे तेही होऊन जातं. नुसतंच बसण्यात काही अर्थ नाही, आपल्या हातामध्ये काम असेल तर ते काम पटपट होऊन जातं. तर इथे मी आता मला जे छोले बनवायचे होते त्याचा मी मसाला कापून घेत होती, म्हणजे कांदा, टमाटर, लसूण होतं तिथे थोडंसं, आणि जो काही लाडू होता डिंकाचा तोही मी घेऊन बसलेले होते, जेणेकरून खाताही येईल, आपलंही काम होईल. बघा ना, 3-4 कामं एकत्र होत आहेत. तर अशी सगळेच लेडीजची रुटीन असते आणि असावी, कारण की आपण इतरांना देतो पण स्वतःकडेही तितकंच लक्ष देणं महत्त्वाचं आहे त्यासाठी. त्यानंतर म्हटलं चला झाडांकडेही थोडीशी एक झलक टाकूया, कारण की रोज रोज तर टाकत नाही, पण निदान 2-4 दिवसातनं 8 दिवसातनं एकदा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, जेणेकरून त्यांची निगा राखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. माझ्याकडे खूप जास्त झाडं नाही आहेत, पण जितकं मला जमेल तितकं मी नक्की करत असते. तर इथे सगळं ऊन घेऊन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या आणि आता किचनमध्ये प्रॉपर स्वयंपाक करायची वेळ होती. त्यासाठी आधी केस बांधून घ्या, कारण की केस नाही चांगले वाटणार अशांनी, मोकळ्या केसांनी आपण कामही करू शकत नाही. त्यासाठी हात वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपण वळणार होतो आपल्या किचनकडे. तर चला आज किचनमध्ये काय बनवायचं आहे तुम्हाला तर माहीतच आहे, मेनू छोले भटुरेचा आहे, पण मी कशा पद्धतीने काय बनवते चला तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला आधी मसाला भाजून घ्यायचा होता, तर त्यासाठी खूप कमी साहित्य लागतं. मसाला म्हटलं की खूप छोल्यासाठी खूप जास्त लागत नाही मसाला असा, पण जो काही असतो तो बेसिक आपल्याला लागणारच होता. तर इथे मी कांदा, टमाटर, ओलं खोबरं होतं, त्यानंतर इथे सुकं खोबरं, ओलं खोबरं होतं, त्यानंतर खडा गरम मसाला होता थोडासा. तर हे सगळं भाजून घेणार होती. आणि या तुम्हाला हिरव्या मिरच्या दिसत आहेत ना, तर ह्या सकाळी जाऊन नाश्ता आणलेला होता, समोसा, वडापाव, त्यामध्ये या मिरच्या येतात आणि इतक्या मिरच्या काही खाल्ल्या जात नाही. तर जेव्हा कधी जर त्याचवेळी मसाला वगैरे मी बनवणार असेल तर त्या मिरच्या मी त्यामध्ये यूज करते, कारण अशा खाल्ल्या नाही जाणार तर त्या मसाल्यामध्ये निघून जातात, तर चालतं, असं काही प्रॉब्लेम नसतो.
त्यानंतर इथे मी ओलं खोबरं, कांदा आणि लसूण, अद्रक लसूण दोन्ही छान रोस्ट करून घेते. सगळं या मसाल्यामध्येच रोस्ट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला वरून काहीच टाकायचं काम पडत नाही. त्यानंतर इथे टमाटरसुद्धा टाकून घेतला आणि त्यानंतर इथे मी टाकलेले होते 10-12 काजूसुद्धा टाकलेले होते, जेणेकरून आपली ग्रेव्ही जरा छान घट्ट होईल त्यासाठी. आणि खडा गरम मसाला आधीच भाजलेला होता. तर हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं, याला थंड व्हायला ठेवलं आणि आपला हा मसाला बघा छान मस्त थंड झालेला होता आणि आता त्याला ग्राइंड करण्याची वेळ होती. अजूनही कोणी आलेलं नव्हतं घरामध्ये, मग थोडं असं वाटतं ना की अरे खूप वेळ झाला, आलेत का नाही म्हणून. पण फोन केल्यावर कळले की आहेत, कामामध्ये बिझी आहेत म्हणून ठीक आहे. मी शांततेने मस्त माझी जुनी गाणी लावली आणि आपल्या कामाकडे लक्ष दिलं आणि शांततेने मस्त काम झालं होतं माझं. तर एखादा संडे असा मिळतो, कारण की डेली रुटीन म्हटलं तरी मुलांची शाळेची वेळ ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात असतात. आज तसं काही नव्हतं, त्यामुळे खूप रिलॅक्स होतं. तर इथे मी साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, कारण की भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी लागणारच होतं. आणि थोडंसं तेल घेतलेलं होतं, थोडंसं म्हणजे छोले म्हटलं तर थोडंसं जास्तच तेल लागणार होतं आपल्याला. तेल घेतलं, त्यावर आपला जो मसाला होता तो छान भाजून घेतलेला होता आणि मग आपल्या चवीनुसार आपल्याला ज्यामध्ये तिखट वगैरे टाकायचं होतं ते टाकलं. हळद, तिखट, धने जिऱ्याची पूड, थोडासा गरम मसाला, कारण आपण गरम मसाला वाटलेलाच होता. आणि मी याच्यात कुठला छोले मसाला वगैरे नाही टाकला आहे, तर हेच सगळं केलेलं होतं. हाच मसाला टाकला, छान परतला आणि गरम पाणी टाकून मस्तपैकी आपली छान ग्रेव्ही तयार होते. आणि आमच्या इथे थोडीशी घट्ट म्हणा किंवा थोडी पातळ अशी मीडियम याच्यावर पाहिजे, एकदम घट्ट नाही. तर तुम्हाला जर ग्रेव्ही छान घट्ट करायची असेल किंवा छान मिक्स झालं पाहिजे सगळं मिश्रण असं वाटत असेल ना, तर आपले जे चणे असतात ते थोडेसे चणे बाजूला ठेवून त्याला छान हाताने मॅश करा, जसं आपण बटाट्यांच्या भाजीमध्ये करतो तशा पद्धतीने, आणि मग त्यामध्ये टाका. तर आपल्या भाजीला एक छान दाटसरपणा येतो, सगळं असं एक चणे एकीकडे आणि रस्सा एकीकडे असं होत नाही. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं, धने जिरे आपलं कोथिंबीर टाकली आणि मस्त त्याला छान 5 ते 10 मिनटापर्यंत कमी आचेवर होऊ दिलं, जेणेकरून ते सगळं छान एकत्रित होतं आणि मस्त आपली भाजी तयार झालेली होती. त्यानंतर येते ती छोलेची भटुरेची वेळ. तर कणिक आधीच मळल्यामुळे म्हणजे आपलं भटुरेचं पीठ छान तयार झाल्यामुळे आता मस्त फटाफट भटुरे करायचे होते. आणि भटुरे हे आपल्याला पीठ न लावता फक्त तेलावर करायचे असतात आणि याचा आकार ना मी बऱ्यापैकी मोठाच करते. <laughs> तर तुम्हाला माहिती आहे की छोटे छोटे कितीसे करणार ना, त्यामुळे एकदाच आपला मोठा केला की पटापटसुद्धा होतात आणि आपलं काम थोडं हलकं होतं. <laughs> त्यासाठी मी काही त्याचा आकार वगैरे बघत बसत नाही, तो गोलच आला का आणि असाच आला का. तसे तर भटुरे असे छान लांब असतात, तर तोही आकार मी करायला जात नाही, जसं आपल्या पुऱ्यांचा असतो आणि जसं मला येतं त्या हिशोबाने मी करते. हे बघा, पोटात जाणं महत्त्वाचं आहे, लुक तेवढा महत्त्वाचा असतो, पण ठीक आहे, कधी कधी होऊन जातं असं.
तर इथे मी छान भटुरे आणि मस्त फुगले होते, चवीला खूप चांगले झालेले होते. सगळं अंदाजाने घेतलं ना तर कधी कधी पदार्थ इतका रुचकर होऊन जातो आणि कधी कधी सगळं मापाने जरी घेतलं ना तरी तो पदार्थाला तितकी जास्त चांगली चव येत नाही, असं होतं माझ्या बाबतीत तरी होतं. आणि कधी ते फुगणार नाही, कधी काहीतरी होईल, कारण की मी प्रमाणात घेऊनसुद्धा बघितलं, मग नंतर मलाच कंटाळा येतो आणि मग मी माझ्या हिशोबाने कधी कधी करते, तर तो पदार्थ एकदमच छान निघून येतो. तर असे माझे भटुरेसुद्धा तयार झाले होते ते गरमागरम आणि मी म्हटलं आता मी गरमागरम करते, तुम्ही लोकं जेवा, मी सगळ्या शेवटी जेवण, कारण की जेव्हा आपण हे तळण काढतो तेव्हा आपल्याकडनं हे खाल्ल्या जातच नाही, तो माझा तरी प्रॉब्लेम आहे. आणि मस्त गरमागरम भटुरे. आणि ही जी भाजी दिसते ना याला म्हणतात उंबाडियो, म्हणजे पोपटी म्हणतात ना आपल्याकडे, तशी गुजराती लोकांना तिथे उंबाडियो असं म्हणतात. आणि ही भाजी आम्हाला एका मैत्रिणीने छान गिफ्ट केलेली होती, गिफ्ट केली म्हणजे ती गेली होती त्यामुळे ती घेऊन आली होती. आणि हे बघा आमचं आजचं पूर्ण ताट, संडे स्पेशल ताट रेडी झालेलं होतं. छोले भटुरे, ते उंबाडियो म्हणजे पोपटीच आहे ती खरं म्हणजे, भरपूर भाज्या आणि हिरव्या मिरचीचं वाटण असतं ना ते, तर ते वाटण होतं त्यामध्ये आणि टेस्टी होती, स्मोकी फ्लेवर होता त्याचा. त्यानंतर जेवण झाल्यावर तेलकटपणा तर आपल्या किचनमध्ये होणारच होता, त्यामुळे थोडंसं गरम पाणी केलं आणि आपलं जे घरचं DIY solution असतं ते त्यामध्ये टाकलं आणि मस्तपैकी छान पुसून घेतलं. काही घासत बसलेली नव्हती मी, कारण की मला माहिती आहे संध्याकाळी परत जर मला असंच काहीतरी करायचं असेल तर परत घाण होणार, त्यामुळे फक्त छान मस्त गरम पाण्याने पुसलं जेणेकरून चिकटपणा लवकर निघतो आणि आपलं जे सोडा लिक्विड याचं सगळं सोल्युशन असतं त्यामुळे ही छान चकाकतं आपलं किचन. तर माझं किचनसुद्धा मस्त रेडी झालेलं होतं. असं केल्याशिवाय आपल्याला काही झोप येणार नाही, तो संडे असो मंडे असो नंतर कुठलाही डे असो, हे किचन तरी क्लीन हवंच हवं.
ऑल डन, भांडे डन, क्लिनिंग डन, सब सब डन, सगळं चकाचक झालेलं आहे. आता संडे आहे, तर चला बाय, टेक केअर.